पण इंद्रजीत दादा असं सारखे म्हणतात जे की त्यांचं म्हणणं आहे की त्यांना म्युझियममधूनच पत्र आलेलं आहे, जिथून ही वाघनखं आली आहे त्याच म्युझियमनी पत्र लिहिलंय इंद्रजीत सावंतांना की ही वाघनखं नक्की ओरिजिनल आहेत का नाही हे माहिती नाही, असं तुमच्याच सगळ्या चॅनलवर मी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे नक्की ही वाघनखं कुठून आली आहेत, काय आली, त्याचे ओरिजिन काय हे काहीच समजत नाहीये नक्की. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारने आजच्या त्यांच्या कार्यक्रमात खरं कधीतरी बोलावं आणि सांगावं महाराष्ट्राच्या जनतेला की वाघनखं नक्की ओरिजिनल आहेत का नाही, हा पहिला मुद्दा. त्याचं कारण असं, खूप अपेक्षेने लोक तिथे जात आहेत, लहान मुलं, पिढी, शाळा. तुमच्याच चॅनलवर मी आता पाहिलं की शाळांसाठीही ते वेगळा वेळ ठेवणार आहेत. तर जर मुलांना एक म्युझियम ओरिजिनल पीस आपण जाणार होतो आणि नंतर काही कालावधीनंतर सरकारच लोकांना फसवतं असं झालं तर मुलांच्यावर काय संस्कार होतील? त्याच्यामुळे असं काहीतरी पॉलिटिकल गिमिक विधानसभा समोर ठेवून काहीतरी असं करण्यापेक्षा जे खरं आहे, जे सत्य आहे, इतिहास स्वतःच्या मनापासून लिहिता येत नाही, इतिहास जो खरा आहे तोच लिहायचा असतो.